नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. खूपदा पालकांच्या मला कमेंट्स येतात की लहान बाळांना किंवा लहान मुलांना चपाती किंवा भाकरी ही कोणत्या वयापासून देणं सुरुवात करायला हवी, कशा प्रकारे द्यायला हवी, किती प्रमाणामध्ये द्यायला हवी, ती कशा प्रकारे बनवायला हवी किंवा कोणत्या वेळा वेळेमध्ये ते द्यायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत की लहान बाळांना किंवा लहान मुलांना चपाती आणि भाकरी देण्याचं योग्य वय काय आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ही द्यायची आहे आणि काय काळजी घ्यायची आहे. तुमच्याही मनामध्ये हा क्वेश्चन असेल तर आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. चपाती किंवा भाकरी हे आपल्या इंडियन डाएटमधला एक सगळ्यात प्रमुख असा पदार्थ आहे किंवा घटक आहे, ज्यामुळे आपलं जेवणच पूर्ण होऊ शकत नाही. आणि अशा वेळी लहान बाळ किंवा लहान मूल सुद्धा चपाती भाकरी खायला शिकला किंवा तो खायला लागला की त्यानंतर आईचं काम सुद्धा बऱ्यापैकी कमी होतं. म्हणजे बाळाला चपाती भाजी असू द्या किंवा चपाती वरण असू द्या किंवा भाकरी वरण, भाकरी भाजी किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही भाज्या आहेत ह्या भाज्या मुलांना देता येतात किंवा मुलांना त्या वेगळ्या पद्धतीने करण्याची जास्त गरज पडत नाही. आणि म्हणून खूप साऱ्या मम्मी लोकांचा हा क्वेश्चन असतो की लहान बाळांना चपाती कधी द्यायला हवी किंवा इवन त्यांना असं वाटत असतं की लवकरात लवकर बाळाने चपाती किंवा भाकरी खायला सुरुवात करावी. तर लहान बाळांना किंवा लहान मुलांना सुद्धा तुम्ही चपाती भाकरी देऊ शकता. याचा आयडियल एज कोणतं असेल तर ते आहे आठ महिने पूर्ण झाल्यानंतर. जनरली आठ महिन्यापर्यंत बाळ हा प्युरीड फूड किंवा जे काही अतिशय पातळ असे पदार्थ आहेत किंवा जे पचायला हलके आहेत, बाळ हा इझिली खाऊ शकतो, हलकेसे गोड आहेत, असे पदार्थ आपण बाळांना देणं हे रिकमेंड करतो. जसं बाळ हा आठ महिने पूर्ण करतो तर त्यानंतर हलकंसं मॅश्ड फूड किंवा मिक्स्ड फूड आपण बाळाला देणं हे रिकमेंड करतो. या दरम्यान बाळाला दात येण्याची प्रोसेस सुद्धा खूप फास्ट पद्धतीने सुरू असते. बाळाचे जे हिरडे आहेत हे सळसळत असतात. अशा वेळी बाळाला सतत काही ना काही चावावंसं वाटतं, टेक्स्चर्ड फूड आवडतं. बाळाचे जे टेस्ट बड्स आहेत हे खूप छान पद्धतीने डेव्हलप होत असतात आणि अशा वेळी हा एक बेस्ट किंवा एक आयडियल पिरियड आहे की ज्या काळामध्ये तुम्ही बाळाला चपाती किंवा भाकरी इंट्रोड्यूस करू शकता. आता यापैकी सगळ्यात पहिल्यांदा काय द्यायचं आहे हे आपण जाणून घेऊया. मी नेहमी रिकमेंड करते की जी चपाती आहे, गव्हापासून बनवलेली जी काही चपाती आहे, ही चपाती जनरली बाळाला नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर द्या. पण जो भाकरीचा प्रकार आहे, मग ती नाचणीची भाकरी असू द्या, ज्वारीची भाकरी असू द्या, बाजरीची भाकरी असू द्या, बार्लीची भाकरी असू द्या किंवा मिक्स धान्यांच्या पिठाची भाकरी असू द्या, तर ही जी भाकरी आहे ही तुम्ही आठ महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला देऊ शकता. चपातीच्या बाबतीमध्ये म्हणाल तर चपाती ही भाकरीपेक्षा पचायला थोडीशी जड असते. शिवाय यामध्ये असणारं जे काही ग्लुटेन आहे यामुळे बाळाला ॲलर्जी होण्याचे चान्सेस सुद्धा असतात. आणि बऱ्याचदा आपण पाहतो की बाळाला चपाती दिल्यानंतर बाळ हा कॉन्स्टिपेटेड होतो, बाळाच्या पोटामध्ये गॅस होतो किंवा बाळाचं पोट हे घट्ट लागतं, बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही. तर या सगळ्या गोष्टी या चपातीमध्ये असणारा जे काही ग्लुटेन आहे यामुळे होऊ शकतं. हे होऊ नये यासाठी सुरुवातीला तुम्हाला भाकरी बाळाला इंट्रोड्यूस करायची आहे. मग ती भाकरी तुम्ही कोणतीही देऊ शकता, ऋतुमानानुसार तुम्हाला ही भाकरी द्यायची आहे. म्हणजे सध्या उन्हाळा चालू आहे, अशा वेळी जी काही बाजरीची भाकरी आहे ही तुम्ही अवॉइड करू शकता, पण ज्वारीची असेल किंवा नाचणीची भाकरी किंवा मिक्स पिठांची जी भाकरी आहे ही तुम्ही बाळाला देऊ शकता. आता ही देत असताना काय काळजी घ्यायची आहे किंवा ही कशा पद्धतीने द्यायची आहे? जनरली चपाती किंवा भाकरी किंवा कोणताही नवीन पदार्थ तुम्ही बाळाला जेव्हा देत असता तर तो सकाळच्या वेळेमध्ये किंवा दिवसा द्यायचा आहे, जेणेकरून जर त्यापासून बाळाला काही ॲलर्जी झाली, काही त्रास झाला तर तुमच्याकडे एक पुरेसा वेळ राहील किंवा बाळाला तुम्हाला ऑब्झर्व करता येईल. सगळ्यात सुरुवातीला देत असताना अगदी अर्धी किंवा चतकोर भाकरी किंवा चपाती, जे काही वरण आहे किंवा एक पातळ आमटीचा जो प्रकार आहे किंवा दूध आहे, यामध्ये तुम्हाला ही थोडा वेळ साधारणतः दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवायची आहे. भिजल्यामुळे काय होतं की हे जे वरण आहे, दूध आहे किंवा ही जी आमटी आहे ही छानपणे त्या चपातीमध्ये किंवा भाकरीमध्ये ॲब्सॉर्ब होते, सॉफ्ट होते. हे तुम्हाला मिक्सरला लावण्याची गरज पडत नाही. जनरली आठ महिन्यानंतर आपण बाळाला मिक्सड फूड किंवा जे काही प्युरीड फूड आहे हे देणं रिकमेंड करत नाही. मॅश्ड फूड तुम्हाला द्यायचं आहे आणि हे मॅश करत असताना सुद्धा तुम्हाला हाताच्या साहाय्याने मॅश करायचं आहे किंवा जरी तुम्ही मिक्सरमध्ये करत असाल तर हे याचे एक हलकंसं टेक्स्चर ठेवायचं आहे. कदाचित सुरुवातीला तुम्ही या प्रकारचं टेक्स्चर बाळाला देत असताना बाळ हा उलटी काढेल किंवा नको म्हणेल किंवा तोंड फिरवेल किंवा बाळाला वोमिटिंग सुद्धा होऊ शकते. हे टोटली नॉर्मल आहे. दहा ते अकरा महिन्यापर्यंत तुम्हाला याच पद्धतीने मॅश जे काही आहे किंवा भिजवलेली चपाती भाकरी हे बाळाला द्यायचं आहे. यासोबतच तुम्ही अगदी सॉफ्ट पराठ्यांचे प्रकार, मग ते बटाट्याचा पराठा असू द्या किंवा कोबीचा पराठा आहे, पनीरचा पराठा आहे, चीज पराठा आहे, अगदी सॉफ्ट असेल, मऊ असेल अशा पद्धतीचे पराठे सुद्धा बाळाला इंट्रोड्यूस करू शकता. आणि जसा बाळ एक वर्ष कंप्लीट करतो तर त्यानंतर चपाती भाजी अगदी छोटे छोटे तुकडे करून किंवा अगदी छोटासा घास बनवून तो बाळाला तुम्ही भरवू शकता, जेणेकरून तुम्ही आधी जर या पद्धतीनं टेक्स्चर बाळाला दिलं असेल तर बाळ ऑटोमॅटिकली चावून खायला शिकेल किंवा शिकलेला असेल, तो ट्राय करत असेल आणि अशा वेळी हा जो काही एक मोठा घास आहे तर तो बाळाला चावून खाणं हे इझी जाईल. बारा महिन्यानंतर म्हणजेच एक वर्ष झाल्यानंतर तुम्ही बाळाला आरामामध्ये चपाती भाजीचे तुकडे खायला देऊ शकता. एक बेस्ट वे, अगदी लहानपणापासून आपण पाहत आलेलो आहे की आई किंवा आजी जेव्हा चपाती भाकरी करत असते तर लहान बाळांना, लहान मुलांना चपाती गुंडाळून दिली जाते किंवा एक छोटासा तुकडा बाळाच्या हातामध्ये दिला जातो, जेणेकरून बाळ हा तो चघळत चघळत बसतो आणि त्यातूनच बाळ हा चावून खायला शिकतो किंवा त्याला खाण्याची गोडी लागते. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही देऊ शकता. एक गोष्ट इथे लक्षात घ्या की बाळाला किंवा लहान मुलांना हे जे काही चपाती किंवा भाकरीचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला खूप जास्त करायचं नाही. दिवसभरामध्ये जे एक वर्षापेक्षा मोठं बाळ आहे हे अगदी छोटी एक चपाती किंवा एक भाकरी पुरेशी आहे. त्याऐवजी तुम्हाला भाज्यांचं जे काही प्रमाण आहे हे वाढवायचं आहे. बऱ्याचदा मला पालकांच्या कमेंट्स येतात की बाळाचं पोट हे नेहमी फुगलेलं राहतं किंवा शरीरापेक्षा पोट पुढं आलेलं वाटतं, मोठं वाटतं. तर याचं कारण हेच आहे की चपाती तुम्ही चपातीचं प्रमाण तुम्ही बाळाला जास्त करता आहात. या अगोदर आपण एक मल्टीग्रेन सिरियलची रेसिपी शेअर केलेली आहे. सेम तो आट्टा अगदी बारीक तुम्ही गिरणीमधून दळून आणू शकता आणि त्यापासून चपाती किंवा भाकरी बाळाला बनवून देऊ शकता आणि ती बाळासाठी जास्त बेस्ट राहील या चपाती किंवा आपल्या नॉर्मल भाकरीपेक्षा. तर या काही गोष्टी होत्या बाळाला चपाती किंवा भाकरी देण्याबद्दल. So thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.